65वा महाराष्ट्र स्थापना दिन ध्वजारोहणासह विविध कार्यक्रमांनी साजरा. मान्यवरांकडून हुतात्म्यांना अभिवादन. देशाचं आर्थिक शक्तिस्थान असलेल्या महाराष्ट्रानं देशाच्या पायाभूत विकासात नेहमीच महत्त्वाची भूमिका बजावली, राज्यपालांचे गौरवोद्गार. महाराष्ट्र दिनानिमित्त मुंबईत हुतात्मा चौक इथं मुख्यमंत्र्यांनी केलं अभिवादन. राज्यातल्या जनतेला सुखसमृद्धीचं जीवन देणं हीच हुतात्म्यांना श्रद्धांजली असल्याचं केलं प्रतिपादन. देशाच्या प्रगतीत मोलाचा वाटा देणाऱ्या महाराष्ट्राचा विकास असा सुरू राहील, देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. तर विकासात एकजुटीनं योगदान देण्याचं अजित पवार यांचं नागरिकांना आवाहन. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानासाठी प्रचार शिगेला. जिवंत असेपर्यंत धर्मावर आधारित आरक्षण लागू होऊ देणार नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गुजरातच्या सभेत ग्वाही. विरोधी पक्षांकडूनही दिग्गज नेते प्रचाराच्या रणधुमाळीत. भ्रष्टाचारी नेत्यांना भाजपा पक्षात सामील करून घेत असल्याची काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची कर्नाटक इथं टीका. शिवसेनेचे राज्यातले सर्व 15 उमेदवार जाहीर. मुंबईतल्या सर्व जागा महायुतीच जिंकेल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला विश्वास. कल्याण, ठाणे आणि नाशिक मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार जाहीर. कल्याणमधून श्रीकांत शिंदे, ठाण्यातून नरेश म्हस्के आणि नाशिकमधून हेमंत गोडसे यांना उमेदवारी. आणि येत्या 5 दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात उष्णतेची लाट राहण्याचा हवामान विभागाचा इशारा.